रक्षाबंधन जे आहे ते आपण 8 तारखेला करायचं का 9 तारखेला करायचं आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ह्यावेळेस पौर्णिमाची तिथी आहे ती 2 दिवसामध्ये आलेली आहे, 8 ऑगस्ट शुक्रवारी आणि 9 ऑगस्ट शनिवारी. तर आपण त्या पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या दिवशी रक्षाबंधन करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशीच नारळी पौर्णिमा असते आणि नारळी पौर्णिमेला जे आपले कोळी बांधव असतात ते नारळ, आपला सोन्याचा नारळ हा समुद्रामध्ये अर्पण करत असतात आणि तो जो विधी आहे त्यांचा तो संध्याकाळचा असतो, म्हणून 8 तारखेला नारळी पौर्णिमा घेतलेली आहे. 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि 9 तारखेला रक्षाबंधन करण्यात येणार आहे. तर नारळी पौर्णिमा ही तिथी सुरू होते 8 ऑगस्ट शुक्रवारी 2 वाजून 12 मिनिटापासून, म्हणजे पौर्णिमा तिथी सुरू होते दुपारी 2 वाजून 12 मिनिटापासून ही 8 ऑगस्टला शुक्रवारी, आणि त्यालाच आपण नारळी पौर्णिमा करायची आहे. ती दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत आहे. ती म्हणजे पौर्णिमा तिथी 9 तारखेला शनिवारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत दुपारी आहे. तर इथं आपल्याला जे रक्षाबंधन आहे ते आपल्याला रक्षाबंधन हे आपल्याला सकाळी करायचं आहे. तर अशा प्रकारे ही पौर्णिमा तिथी ही 2 दिवसामध्ये आल्यामुळं आपण रक्षाबंधन हे 9 तारखेला करायचं आहे आणि नारळी पौर्णिमा इथे 8 तारखेला करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत ही पौर्णिमा तिथी आहे आणि जी उगवती पौर्णिमा तिथी आहे तीच 9 ऑगस्ट शनिवारी आहे. आणि नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्रामध्ये नारळ अर्पण जो करायचा आहे, कोळी बांधवांचा मोठा सण असतो तो संध्याकाळी असतो, म्हणून 8 तारखेला जी पौर्णिमा आहे त्या दिवशी नारळी पौर्णिमा करायची आहे. आणि उगवती पौर्णिमा ही सर्व देवस्थानची असते. प्रत्येक देवस्थानला उगवती पौर्णिमेला पूजा अर्चा सगळ्या जे करायची पद्धत आहे. तर त्यामुळे यावेळेस आपण रक्षाबंधन ह्या उगवत्या पौर्णिमेला करायचं आहे. रक्षाबंधन 9 तारखेला शनिवारी आला आहे, मात्र त्या दिवशी पौर्णिमा तिथी ही दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी म्हणजे शनिवारी 9 तारखेला शनिवारी दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंतच पौर्णिमा तिथी असल्याने आपणास रक्षाबंधन हे आपल्याला सकाळीच करून घ्यायचं आहे. तर सकाळी रक्षाबंधन आपण करायचं आहे आणि ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटाच्या आतमध्ये आपण रक्षाबंधन करायचं आहे. त्यानंतरसुद्धा चांगला वेळ आहे, पण 1 वाजून 24 मिनिटाच्या आतमध्ये केल्यास उत्तम. आणि त्यानंतर मग आपल्याला जो त्याच्यामध्ये जे मुहूर्त आहेत ते मुहूर्त अभिजित मुहूर्त आणि बाकीचे जे काय मुहूर्त आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे भद्राकाळ जो आहे तोही कोणत्याही प्रकारची अडचण भद्राकाळाची नाही. भद्राकाळ हा 8 तारखेलाच शुक्रवारीच होतोय, त्यामुळं शनिवारी आपणाला भद्राकाळाचं कोणतंही संकट नसल्यामुळे आपण पौर्णिमा तिथी रक्षाबंधन हे आपण पौर्णिमा तिथीला 9 तारखेला शनिवारी आपण दिवसभरसुद्धा केलं तरी चालेल. त्याचे जे शुभमुहूर्त आहेत ते शुभमुहूर्त मी सेपरेट तुम्हाला त्याचा शुभमुहूर्ताचा व्हिडिओ करणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला शुभमुहूर्त पाहायला मिळतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.